वडेगाव येथे महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आले सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. वडेगाव येथे शांती सुयोग बहुउद्देशीय मंडळ वडेगावच्या वतीने दिनांक 2 ऑक्टोबरला महात्मा गांधीजी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त रात्रीला 9 वाजता दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रामुख्याने सर्वश्री माननीय टी. बी. कटरेजी, ओम पटलेजी, धर्मेंद्रजी तुरकर, वनिताताई ठाकरे, तुमेश्वरीताई बघेले, गिरधरजी बिसेन, श्यामरावजी बिसेन, नीताताई रहांगडाले, तेजरामजी चव्हाण, राजजी सोनेवाने, खुशालचंद्रजी बोपचे, वडेगाव ग्रामपंचायतचे सदस्य, सेवा सहकारीचे सदस्य व बाहेरगावून आलेले मान्यवर पाहुणे मंडळी तसेच गावातील गणमान्य नागरिक व शांती सुयोग मंडळाचे सर्व सभासद प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी ज्यांनी राजाभोजच्या पुतळ्यासाठी जागा उपलब्ध करून दिली असे चैतलालजी बघेले वडेगाव यांचे व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्री हिवराजजी रहांगडाले यांचे शांती सुयोग मंडळाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले असून याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले वडेगाव यांनी कळविली.